जॉईंट सीपी सर असतील किंवा ऍडिशनल सीपी सर असतील किंवा डीसीपी सर असतील, एसीपी सर असतील, या सगळ्यांकडून आम्हाला असं एक लेखी पत्र दिलं जातं की या प्रकरणामध्ये तथ्य आढळून येत नाही, कॉग्निझन्स दिसत नाही, म्हणून गुन्हा दाखल होऊ शकत नाही. आणि रात्री आम्ही या ठिकाणी जवळपास 1:30 वाजेपर्यंत तक्रारदार पीडितेचं आम्ही स्टेटमेंट घेण्यासाठी या ठिकाणी होतो आणि आता सकाळी गुन्हा दाखल होण्याची प्रोसेस सुरू आहे. अवघ्या 10 मिनिटांमध्ये आता आपल्याला एफआयआर आपल्या हातात येणार आहे.
तर देशमाने सर जे आम्हाला सातत्याने असं म्हणत की तुम्ही माझ्या मुलीसारखे आहात आणि तुम्हाला न्याय मिळेल आणि पोलिसांवर विश्वास ठेवा. कसा ठेवायचा होता विश्वास?
अख्खी पोलीस यंत्रणा तिथे असूनही 16 ते 18 तास तिथे आंदोलन चालू होतं. 4-5 वेळा या मुली ढसाढसा रडल्या. तिथं एका मुलीला तातडीने अँब्युलन्सने हॉस्पिटलला घेऊन जावं लागलं. हे सगळं वरिष्ठ पोलिसांच्या समोर घडत असताना देखील त्यांना तो पाझर फुटला नाही. त्यांनी गुन्हा नोंदवण्यास नकार दिला.
पण ह्या देशामध्ये एखाद्या दलित मुलीला स्वतःवर झालेल्या अत्याचाराच्या विरोधात नुसतं एफआयआर दाखल करता येत नाही आणि त्यासाठी वेगळी लढाई लढावी लागते. हे खूपच वाईट आहे. म्हणजे याचा आनंद मानायचा की दुःख मानायचं? हे उद्विग्नता आहे खरं तर, हे वाईटच आहे एक लोकशाही देश म्हणून.
आणि गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये जी पीडिता आहे तिचं नाव डिस्क्लोज करू नये असा संकेत आहे, असा नियम आहे. तो असताना देखील रुपाली चाकणकर यांनी आणि अजूनही आजच्या तारखेला देखील ते ट्विट तसंच आहे. म्हणजे इतक्या प्रकारची निर्ढावलेपणा आणि असंवेदनशीलता यापूर्वी कधी महिला आयोगाच्या अध्यक्षाकडून आपण पाहिलेला नव्हता. महिला आयोग म्हणजे महिलांचा हक्क, त्यांच्यावर जर अन्याय होत असतील तर त्यासाठी त्यांना संरक्षण करणं ही महिला आयोगाची जबाबदारी आहे. म्हणजे सोशल मीडियावरती जसं म्हणतात हा महिला आयोग ना, हा महिला आयोग आहे. म्हणजे महिलांविरोधी जे अन्याय करतात त्यांच्या बाजूने उभं राहणं हे या महिला आयोगाचं कर्तव्य आहे.
कुणी किती मोठा असला तरी तो कायद्यासमोर मोठा नसतो, कारण कायदा हा बाप असतो. खरं तर हे आज पुन्हा एकदा सिद्ध झालंय. आधी परभणी आणि आता pune यामध्ये पोलिसांनी ज्या ज्या वेळेस अन्याय केलेला आहे त्या त्या वेळेस पोलिसांवर सुद्धा गुन्हे दाखल झाल्याचे आपल्याकडे उदाहरण आहे. मग ते सोमनाथ गायकवाड यांचं परभणीतलं प्रकरण असेल, तर आता कोथरूडमधल्या 3 दलित मुलींवरती हिंसाचार केल्याप्रकरणी पोलिसांविरोधातच आज याच kothrud police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल होतोय. मी सध्या याच पोलीस स्टेशनच्या आवारात आहे, ज्या ठिकाणी या कोथरूडमधल्या पोलिसांवरतीच आता गुन्हे दाखल होत आहे. खरं तर ही फार नवल गोष्ट आहे की आता पोलिसांवरतीच गुन्हे दाखल होत आहेत, मात्र याचं कारणही तितकंच गंभीर आहे. 3 मुलींवरती हिंसाचार केला होता या पोलिसांनी, जातीवाचक शिव्या दिल्या होत्या, खरं तर अनेक आरोप त्यांच्यावरती गंभीर केले होते. कशा पद्धतीचे हे आरोप होते आणि आज प्रत्यक्ष गुन्हा दाखल होतोय, काय भावना आहेत?
1/8/2025 रोजी संभाजीनगर शहरातून आलेले 4 पोलीस अधिकारी या 3 पीडित मुलींकडे जातात आणि गेल्याच्या नंतर त्यांच्या रूममध्ये अवैधरित्या अनधिकृतपणे क्रिमिनल ट्रेसपास करतात आणि तिथं जाऊन त्या मुलींना जातीवरून हिनवतात, त्यांच्या मनास लज्जा उत्पन्न होईल अशा प्रकारची कृती करतात आणि हे सगळं बेकायदेशीरपणे दुपारी 2:30 वाजल्यापासून तर जवळपास रात्रीचे 10 वाजेपर्यंत हा सगळा प्रकार चालतो आणि त्या प्रकाराच्या नंतर जेव्हा 2 तारखेला या ठिकाणी गुन्हा दाखल करायला आम्ही येतो, त्यावेळी आमच्याकडून तो गुन्हा दाखल पोलीस प्रशासन या ठिकाणी करून घेत नाही. त्यानंतर या 3 मुलींसोबत आम्ही सीपी ऑफिसला 3 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10:30 वाजल्यापासून तर रात्री 3:30 वाजेपर्यंत थांबतो. पोलीस आयुक्तालयाच्या जॉईंट सीपी सर असतील किंवा ॲडिशनल सीपी सर असतील किंवा डीसीपी सर असतील, एसीपी सर असतील, या सगळ्यांकडून आम्हाला असं एक लेखी पत्र दिलं जातं की या प्रकरणामध्ये तथ्य आढळून येत नाही, कॉग्निझन्स दिसत नाही, म्हणून गुन्हा दाखल होऊ शकत नाही, अशी सगळी प्रक्रिया चालू होते. त्याच दिवशी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर संभाजी कदम साहेब डीसीपींना फोन करून सांगतात की या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करावा लागेल. गुन्हा दाखल केला जात नाही. रात्री 2:30 वाजेपर्यंत सुजात आंबेडकर साहेब असतील, अंजलीताई आंबेडकर असतील, गुन्हा दाखल करण्यासाठी येतात. तरी जर तुम्ही गुन्हा दाखल करत नसाल तर आम्हाला शेवटी जिल्हा व सत्र न्यायालयाचे दार ठोठावे लागतील.
अरविंदजी, या सगळ्या प्रक्रियेमध्ये माझ्या जेवढं माहिती आहे, ॲट्रॉसिटीचा गुन्हा हा आधी दाखल करावा लागतो आणि नंतर चौकशीचे आदेश जे आहेत ते काढले जातात. मात्र तुम्हाला जे लेखी आश्वासन किंवा ते लेखी पत्र जे दिलं की याच्यामध्ये कुठलाही तथ्य आढळून येत नाही, याचा अर्थ पोलिसांनी चौकशी केली म्हणता येईल?
नाही, ॲट्रॉसिटी ऍक्टच्या सेक्शन 18A नुसार आणि सुप्रीम कोर्टाच्या, हायकोर्टाच्या विविध सायटेशन्सनुसार ॲट्रॉसिटी ऍक्टच्या अंतर्गत एखादा तक्रारदार जर तक्रार करायला आला तर विदाऊट प्रिलिमिनरी इन्क्वायरी तुम्ही गुन्हा दाखल करावा असा सेक्शन 18 ए सांगतो. असं असलं तरीही पोलिसांनी मात्र त्या प्रकरणात गुन्हा दाखल केला नाही. म्हणूनच आज मेहरबान जिल्हा व सत्र न्यायालय शिवाजीनगर pune यांनी आदेश दिलेला आहे की ह्या प्रकरणामधल्या सगळ्या आरोपींवर तातडीने गुन्हे दाखल करा. मग Atrocity Act section 31R, 31S, 31W, 1, 2 अंतर्गत गुन्हे दाखल करा आणि किडनॅपिंग सेक्शन असेल किंवा डेकॉइटी सारखं सेक्शन असेल किंवा क्रिमिनल ट्रेसपास सारखं सेक्शन असेल, विनयभंगाचं सेक्शन असेल, हे बीएनएसए सेक्शन अंतर्गत घेऊन गुन्हे दाखल करा असा मेहरबान न्यायालयाचा 11 नोव्हेंबर 2025 ला आदेश आला. काल आम्हाला त्याच्या सर्टिफाईड कॉपीज मिळाल्या आणि रात्री आम्ही या ठिकाणी जवळपास 1:30 वाजेपर्यंत त्या तक्रारदार पीडितेचं आम्ही स्टेटमेंट घेण्यासाठी या ठिकाणी होतो आणि आता सकाळी गुन्हा दाखल होण्याची प्रोसेस सुरू आहे. अवघ्या 10 मिनिटांमध्ये आता आपल्याला एफआयआर आपल्या हातात येणार आहे.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मागे या सगळ्या संदर्भामध्ये ज्यांनी खरं तर आवाज उचललेला होता अशा श्वेता पाटील सुद्धा आपल्या सोबत आहे. आज खरं तर या सगळ्या प्रक्रियेनंतर गुन्हा दाखल होतोय. त्यावेळेस हा सगळा प्रकार तुमच्या बाबतीत सुद्धा घडलेला होता. काय एकूण प्रकार होता आणि आज खऱ्या अर्थानं तुम्हाला न्याय मिळतो असं वाटतंय?
नक्कीच, म्हणजे एक टप्पा पार झालाय असं मला म्हणता येईल. मला आठवतंय ह्याच पोलीस स्टेशनला आम्ही किती वेळ थांबलो होतो. रात्रभर आम्ही म्हणजे 12:30ला आम्ही आलो होतो, 3:30-4 पर्यंत आम्ही इथे होतो आणि तरी आमचा रात्रीच्या वेळी आणि तरी त्यांनी आमची फक्त तक्रार घेतली होती आणि FIR घ्यायला नकार दिला होता. दुसऱ्या दिवशी आम्ही इथे ह्याच पोलीस स्टेशनला इथेच खेटा घातल्या होत्या की मेडिकल करायचं आहे पीडितेचं, तर आम्हाला मेडिकलसाठी काहीतरी द्या, तुमच्याकडनं मेडिकल करण्यासाठी परमिशन द्या. तर तेही आमचं ऐकून घेण्यात आलेलं नाही. आम्हाला गोड गोड बोलून सगळं घुमवण्यात आलं होतं, नाही तुम्ही माझ्या मुलीसारख्या. मला सांगा, जे देशमाने सर इथे आहेत ते आमच्याशी बोलत होते सातत्याने, तर देशमाने सर जे आम्हाला सातत्याने असं म्हणत की तुम्ही माझ्या मुलीसारख्या आहात आणि तुम्हाला न्याय मिळेल आणि पोलिसांवर विश्वास ठेवा. कसा ठेवायचा होता विश्वास? सगळ्या महाराष्ट्राने पाहिलंय की सीपीओ ऑफिसला रात्रभर बसल्यानंतर सुद्धा FIR दाखल करून घेण्यात आलेली नाही.
आणि सीपी ऑफिसमध्ये मुख्य म्हणजे सगळ्या प्रकारचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत, म्हणजे ACP स्वतः तिथं आले, DCP आले, ॲडिशनल CP आले, जॉईंट CP आले, म्हणजे एकही वरिष्ठ अधिकारी असा नव्हता की तिथं उपस्थित नव्हता. अख्खी पोलीस यंत्रणा तिथे असूनही 16 ते 18 तास तिथे आंदोलन चालू होतं. 4-5 वेळा या मुली ढसाढसा रडल्या, तिथं एका मुलीला तातडीने अँब्युलन्सने हॉस्पिटलला घेऊन जावं लागलं. हे सगळं वरिष्ठ पोलिसांच्या समोर घडत असताना देखील त्यांना तो पाझर फुटला नाही, त्यांनी गुन्हा नोंदवण्यास नकार दिला.
आणि मग आता जेव्हा न्यायालय म्हणतंय की गुन्हा नोंदवून घ्या, न्यायालयीन लढाई लढावी लागली आणि जेव्हा न्यायालयाने म्हटलं की गुन्हा नोंदवून घ्या तेव्हा आता पोलीस तयार झालेत. खरं तर मला माहित नाही की ह्या गोष्टीने आनंदित व्हायचंय का नाही. म्हणजे ठीक आहे, रिलीफ मिळतोय की चला आपण एक लढाई सुरुवात केली होती आणि निदान FIR नोंदवू, पण ह्या देशामध्ये एखाद्या दलित मुलीला स्वतःवर झालेल्या अत्याचाराच्या विरोधात नुसतं FIR दाखल करता येत नाही आणि त्यासाठी वेगळी लढाई लढावी लागते. हे खूपच वाईट आहे. म्हणजे याचा आनंद मानायचा की दुःख मानायचं, हे उद्विग्नता आहे खरं तर, हे वाईटच आहे एक लोकशाही देश म्हणून. पण मला असं वाटतं की न्यायालयीन प्रक्रियेवर आमचा विश्वास आहे, त्यांनी इतका विश्वास आमच्यावर दाखवला, त्यासाठी म्हणजे ते पण एक बरं आहे. आता ह्या सगळ्यामध्ये एक महत्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की 3 ऑगस्टला आम्ही तक्रार केली होती महिला आयोगाकडे आणि महिला आयोगाकडे तक्रार केल्यानंतर पूर्ण तक्रार आम्ही महिला आयोगाला केली होती. महिला आयोगाने त्या तक्रारीची दखल तर काही घेतली नाही, पण तातडीने एक ट्विट केलंय महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी ते ट्विट शेअर केलंय महिला आयोगाचं आणि त्या ट्विटमध्ये त्यांनी पीडितेचं नाव घेतलंय. आमच्या ही गोष्ट लगेच लक्षात आली. आम्ही दुसऱ्या त्याच दिवशी त्यांना फोन केले, ईमेल केलाय की, आणि ऑफिशियल ईमेल आहे, हा तो ईमेल आहे, हा तो ईमेल आहे. त्या ईमेलमध्ये आम्ही असं स्पष्ट लिहिलंय की हे चुकीचं आहे. मला त्या पीडितेच्या नावाने तो ईमेल आहे की ती म्हणते की माझं नाव डिस्क्लोज करू नका, मला माझं नाव डिस्क्लोज केलं मला आवडणार नाही.
आणि आवडण्यापेक्षाही अत्यंत गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत आणि गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये जी पीडिता आहे तिचं नाव डिस्क्लोज करू नये असा संकेत आहे, असा नियम आहे.
आणि
तो असताना देखील रुपाली चाकणकर यांनी आणि अजूनही आजच्या तारखेला देखील ते ट्विट तसंच आहे. म्हणजे इतक्या प्रकारची निर्ढावलेपणा आणि असंवेदनशीलता यापूर्वी कधी महिला आयोगाच्या अध्यक्षाकडून आपण पाहिलेला नव्हता.
का बरं असं सातत्याने होते? कारण की या महिला डॉक्टर आत्महत्येच्या प्रकरणामध्ये सुद्धा त्यांनी थेटपणे ज्या महिलेसंदर्भात जे काही विधान केलं त्यामुळे सुद्धा ते ट्रोल होत होते चांगलेच, आणि आता सुद्धा अशा पद्धतीचं ट्विट ते करतायत. काय झालंय नेमकं?
नाही, ह्या अत्यंत दुर्दैवी आहे. म्हणजे त्या महिला आहेत, महिला आयोग म्हणजे महिलांचा हक्क, त्यांच्यावर जर अन्याय होत असतील तर त्यासाठी त्यांना संरक्षण करणं, ही महिला आयोगाची जबाबदारी आहे. पण ते सोशल मीडियावरती जसं म्हणतात हा महिला आयोग ना, हा महिला आयोग आहे, म्हणजे महिलांविरोधी जे अन्याय करतात त्यांच्या बाजूने उभं राहणं हे या महिला आयोगाचं कर्तव्य आहे.
त्यावेळेस का नाही महिला आयोग तुमच्या बाजूने उभं राहिलं?
मी म्हणते की तुम्ही बाजूने, तुम्ही एका संरक्षणासाठी आहात, आमच्या पाठीशी उभं राहून तुम्ही सरकारला, तुम्ही इंडिपेंडंट बॉडी आहात ना, तुम्ही सरकारशी भांडलं पाहिजे ना. समोर कुणी असू दे, पोलीस असू दे, कुठले अधिकारी असू देत, तुम्ही कुणाच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे? त्या पीडित महिलेच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे होतं. ते तर तुम्ही केलंच नाहीये. परत तिची मानहानी होईल असं तुम्ही वागलाय, हे किती असंवेदनशील आहे. आणि आम्ही पत्रकारांनी फोन केले, पक्षाच्या काही नेत्यांनी फोन केलेत, आम्ही स्वतः ईमेल केलाय, कॉल केलेत, तरी अजून ते ट्विट डिलीट झालेलं नाही. मला असं वाटतं की हे म्हणजे दुर्लक्ष करावी अशी बाब नाहीये. आम्ही महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या विरोधात सुद्धा योग्य त्या ठिकाणी दाद मागणार आहोत आणि त्यासाठी आम्ही लढा देणार आहोत.
नाही, त्यांचा निर्ढावलेपणा या लेवलचा आहे की मला आठवतंय काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार, यशोमतीताई ठाकूर यांनी देखील ट्विट केलं होतं, त्यात त्यांनी टॅग केलं होतं यांना, रुपाली चाकणकरांना, की हे चुकीचं आहे आणि तुम्ही ते डिलीट करा. रोहित पवार यांनी देखील ट्विट केलेलं होतं, तरी देखील त्यांनी ते ट्विट डिलीट केलं नाही आणि म्हणून याच्या विरोधात आम्ही निश्चितपणे दाद मागणार आहोत.
आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये ज्यावेळेस तुम्ही 3 तारखेला आंदोलन केलं होतं, त्या आंदोलनात तुमच्यावरतीच गुन्हे दाखल झाले होते, त्याचा कसा लढा लढलाय आणि काय झालं होतं त्यावेळेस?
मुद्दा असा आहे की ज्या आमच्यावर झालेल्या अन्यायाच्या विरोधात आम्ही FIR दाखल करायला एवढा वेळ तिथे पोरी इथे फिरल्यात आणि CP ऑफिसला फिरल्यात, तो FIR पोलिसांना दाखल करून घ्यावा असं वाटला नाही. त्याची चौकशी झाली आणि तसं काही गुन्हेच नाही असं ते म्हणतायत. आणि दुसऱ्या दिवशी मात्र त्याच दिवशी एक FIR दाखल होतोय जो आमच्या विरोधात आहे. म्हणजे हे तुम्ही बघू शकता की वागतात कसे आहेत हे. आणि तो जो FIR दाखल झालाय ते आम्हाला पत्रकारांकडून कळलंय, म्हणजे अजूनही ऑफिशियली आम्हाला पोलिसांकडून काही सांगितलेलं नाही की तुमच्यावर FIR दाखल झाला आणि तुमच्यावर हे गुन्हे आहेत म्हणून. त्याच्यामुळे ते ऑफिशियली जेव्हा पोलिसांकडून आमच्याकडे येईल तेव्हा आम्ही त्याला उत्तर देऊ.
नक्कीच. खरं आपल्या प्रेक्षकांसाठी आता हे सगळं लाईव्ह सुरू आहे, त्यामुळे आपल्या प्रेक्षकांसाठी सांगा की त्या दिवशी ज्या दिवशी पोलीस तुमच्या फ्लॅटवरती आले होते त्यावेळेस काय नेमकं आक्षेपार्ह विधान त्यांच्याकडनं करण्यात आलं होतं, काय कशा पद्धतीच्या गलिच्छ शब्द त्यांनी केलेले होते?
मी फक्त एक दुरुस्ती करते, माझ्या फ्लॅटवरती नव्हते आले, माझ्या मैत्रिणीच्या फ्लॅटवरती आले होते. आणि त्यांनी जे काय मग ते माझ्याशी पण बोलले होते फोनवर, तर त्यांची जी भाषा होती, म्हणजे जे अमोल कामटे आहेत संभाजीनगरचे पोलीस, त्यांची तर अशीच भाषा होती, तुमच्या मैत्रिणी आमच्या ताब्यात आहेत, तुम्ही बऱ्या बोला नाही, त्या पोरीबद्दल माहिती द्या, नाही तर बघू यांचं काय करायचं. ही एका पोलिसाची भाषा नाही, ही एका गुंडा, तुम्ही किडनॅप केलं होतं का त्या पोरींना, किडनॅप केल्यासारखं बोलू. आम्ही त्यांना विचारत होतो की कुठे आहात तुम्ही, तुम्ही माझ्या मैत्रिणींना कुठे घेऊन, ते सांगू शकत होते की आम्ही kothrud police स्टेशनला आहे, आम्ही इथे आलो असतो, बोललो असतो त्यांच्याशी. त्यांनी हे आम्हाला सांगितलं नाही. त्यांनी खूप लेट आम्हाला सांगितलं की आम्ही kothrud police स्टेशनला तुमच्या मैत्रिणींना घेऊन आलोय. त्यांच्या रूमवर जेव्हा ते गेले तेव्हा त्यांच्या कॅरेक्टर पासून, जातीपासून सगळ्यावरच बोललेत. म्हणजे तुम्ही दुपारच्या वेळी एखाद्या पोरींच्या रूमवर जाता, त्या पोरी त्यांच्या त्यांच्या घराच्या कपड्यांमध्ये असता आणि तुम्ही त्यांना जाऊन म्हणता काही शॉर्ट्सवर फिरता, काही चड्ड्यांवर फिरता, तुम्हाला लाजा बिजा विकून खाल्ल्यात का? त्यांचे फोटो भिंतीवर लावलेले आहेत मुली मुलींचे सगळ्यांचे, त्यांच्या रूम पार्टनरचे. ते फोटो बघून हे म्हणतात की LGBT कम्युनिटीचेच दिसत आहेत, हे असेच फोटो काढत असतील, हे पोरांसोबत पण झोपत असतील, ह्या पोरींसोबत पण झोपत असतील. त्यांचा ते अंडरवेअर चेक करतायत, तुमच्या रूमवर मुलं येतात का, किती मुलं येतात, मग तुम्ही सगळ्यांसोबत झोपता का? पोलीस स्टेशनला जेव्हा ते घेऊन गेले त्यानंतर तर त्यांनी म्हणजे हद्द गाठली आहे. म्हणजे इथल्या ज्या kothrud police स्टेशनच्या प्रेमा पाटील मॅडम आहेत, ज्या स्वतः काहीतरी काही वेगळं करिअर करतात म्हणजे त्यांचं पोलिसाची ड्युटी सोडून पण एक इंडिपेंडंट करिअर ती बाई करते आणि ती बाई यांच्या कपड्यांवर सातत्याने बोलते, त्यांच्या कॅरेक्टरवर बोलते. त्यांना ती म्हणते की तुमचं कॅरेक्टर लूज कॅरेक्टर आहे, इतकं लूज कॅरेक्टर आहे की तुम्हाला भविष्यात कधी करिअरसाठी पोलीस सर्टिफिकेटची गरज पडणार नाही का? तेव्हा तुम्हाला कुठलाच पोलीस कॅरेक्टर सर्टिफिकेट देणार नाही. तुम्ही पुण्याच्या बाहेरून येणाऱ्या पोरी बॅचलर राहता आणि घाण करता आणि ती घाण आम्हाला साफ करावी लागते. ही भाषा आहे. ही अजूनही याच्या पलीकडे जाऊन जेव्हा त्यांना माहित होतं की ह्या तिन्ही मुली दलित आहेत, तेव्हा ह्या महारमांगाच्या अशाच असतात, ह्या शाण्या, ह्या पोरी महारमांगाचे लोक अशाच असतात. ह्या म्हणजे आता मला बोलायला पण ते सातत्याने त्रास होतो हे सगळं परत परत तेच तेच सांगायला. ही भाषा पोलिसांची असू शकते का? महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो आपण आणि इथले पोलीस आहे, kothrud police स्टेशन आहे, इथले पोलीस गुंडगिरीची भाषा करतात. इथल्या वरच्या रूममध्ये घेऊन ते त्यांच्याशी एखादी सराईत गुंडाप्रमाणे त्यांना मारहाण करतात आणि त्यांच्याशी तसं वर्तणूक करतात. आणि हे सगळं झाल्यानंतर पण जेव्हा आम्ही मीडियात जातो, लोकांशी बोलतो, तेव्हा काय होतं, तेव्हा परत ह्याच मुली कशा कॅरेक्टर आणि हे सगळं ह्याचीच चर्चा जास्त होते.
आणि यात सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की इथं वरच हिरकणी कक्ष आहे. पोलिसांनी त्या मुलींना इथं आणलं, तब्बल 3 तास इथे कुठे ठेवलं तर जिथं सीसीटीव्ही फुटेज नाही अशा हिरकणी कक्षामध्ये. तो कक्ष कशासाठी आहे की स्तनदा माता आलेले असतील तर त्यांना स्तनपान मुलांना करता यावं यासाठी. म्हणजे हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा होता आणि तो आम्ही कोर्टासमोर दाखवून दिलेला होता की कोर्टाचे सर्वोच्च न्यायालयाचे स्पष्ट असे आदेश आहेत की जिथे कुठे चौकशी होईल तिथे सीसीटीव्ही कॅमेरा असला पाहिजे. यांनी सीसीटीव्ही नसणाऱ्या रूम मध्ये ती चौकशी केलेली होती.
आता गुन्हा दाखल होतो, समाधानी आहात?
म्हणजे समाधानी असं नाही म्हणता येणार, थोडा वेळेपुरता रिलीफ आहे, पण मला आतापर्यंत जी हा आणि मग आतापर्यंत एवढा त्रास झाला तर पुढेही त्रास होईल, पण आम्ही लढायला तयार आहोत.
50% जिंकलात.
आणि मला हे पण नमूद करायचं आहे की पहिल्यांदा आम्ही पोलीस स्टेशनला आलो होतो तेव्हा आम्ही वंचितच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना घेऊन आलो होतो. ते पदाधिकारी सांगत होते की मेडिकल करून घ्या, तरीही ते करून घेतलेलं नाही. त्यांनी छोट्या छोट्या गोष्टींना खूप त्रास दिलेला आहे, त्याच्यामुळे मला माहित नाही पुढे तर त्रासदायकच असणार आहे, पण आम्ही लढू.
तर एकंदरीतच या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हे पुण्यातलं kothrud police स्टेशन आहे आणि ज्या ठिकाणी ह्या महिला ज्या, या तरुणी ज्या आहेत, ज्या दिवशी 2 ऑगस्ट रोजी या ठिकाणी 3 महिन्यांपूर्वी ज्यावेळेस गुन्हा दाखल करण्यासाठी आलेल्या होत्या, मात्र त्यांची कुठलीही दखल इथल्या पोलिसांनी घेतलेली नव्हती आणि आता न्यायालयाचे असे आदेश आलेले आहेत की या सगळ्या पोलिसांविरोधात गुन्हा दाखल करावा. यांनी या सगळ्यामध्ये या मुलींचा विनयभंग केलेला आहे, त्यांना जातीवाचक शिव्या दिलेल्या आहेत, असं सगळं स्पष्टपणे ऑर्डर जी आहे ती न्यायालयाने दिलेली आहे आणि आता न्यायालयाच्या आदेशानुसार या पोलिसांवरती गुन्हा दाखल होतोय. त्यामुळेच मी सुरुवातीला ज्या पद्धतीने म्हटलं तर कुणी कितीही मोठा असला तरी तो कायद्यापेक्षा मोठा नसतो, कारण कायदा हा सगळ्यांसाठी समान असतो. पुण्याहून विश्वजित भालेराव, BakharLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.